हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण मेथीची वेगळी अशी रेसिपी करणार आहोत. आपण सुकी मेथीची भाजी, पातळ मेथीची भाजी असे प्रकार बघितले आहेत. आता आपण मेथीचं आळण असं हे हा पदार्थ करणार आहे, ही रेसिपी बनवणार आहोत. छान लागतं, एकदम टेस्टी असं. तर त्यासाठी मी काय केलेले आहे, मेथीची भाजी घेतलेली आहे. हे दोन चार मिनटं अशी पाण्यात ठेवायची, दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची, कारण मेथीच्या भाजीला जास्त करून अशी माती वगैरे चिटकलेली असते. जर असे दोन चार मिनटं पाण्यात ठेवले ना तर ती माती निघून जाते व्यवस्थित, पटकन निघते धुताना. तर त्यासाठी मी ही धुवून घेते. आता आपण काय करणार आहोत, मेथीच्या भाजीसाठी पहिला ठेचा करून घेणार आहोत. तर पहा, मी खलबत्ता घेतलेला आहे, दगडी खलबत्ता आहे. त्याच्यात लसणाच्या पाकळ्या घालायच्या नऊ दहा, आणि तुमच्या चवीनुसार तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. तर ही कमी तिखटवाली, त्यामुळे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. लसूण आणि मिरची आपण याचा ठेचा करून घेणार आहोत. असं दगडी खलबत्त्यामध्ये ठेचा केला ना खूपच छान लागते आपली ही रेसिपी. तर बघा, आता यांनी ना मी ठेचा करून घेते. छान असा मी ठेचा करून घेते आता. तर हे पहा, आपला ठेचा झालेला आहे. या पद्धतीने मी ठेचा करून घेतलेला आहे. आपला हा ठेचा तयार करून झालेला आहे. आता हा खलबत्ता आपण बाजूला ठेवूया. आता मेथीची भाजी आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर हे पहा, भाजी आपण दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ती काय करायची, एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. तुम्ही म्हणशाल भाजी चिरल्यावर कडू होते, अजिबात कडू होत नाही. अशी पानं पानं घेतली ना तर अजूनच छान होते. हे पहा, आपण मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे. तरी बाजूला सरकून ठेवूया. आता हे पहा, आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत, थोडं मीठ घालणार आहोत चवीनुसार. तोपर्यंत मी तवा गरम, कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. आता याच्यात पाणी घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
भाकरी बरोबर चपाती बरोबर छान असं हे मेथीचं आळण छान लागतं. एकदम अशा पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या आहे. हे पहा आपलं बेसन पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता हे पहा कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता ते गरम होऊ देऊया. तेल गरम झालं की मोहरी घालायची आहे. छान अशी मोहरी आपल्याला तडतडून द्यायची आहे. जिरं पण घालायचं आहे. जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, म्हणजे छान अशी चव येते आपल्याला त्या फोडणीची, जिऱ्या मोहरीची. बघा जिरी मोहरी तडतडली की आपण लसूण आणि मिरचीचा ठेचा केलाय ना तो घालून घ्यायचा. चांगलं एखाद दोन मिनिट परतून घ्यायची, हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत, लसूण आणि मिरचीचा, म्हणजे छान टेस्ट येते आपल्या ह्या मेथीच्या आळणला. हे पहा झालेलं आहे. आता त्याच्यात मेथी घालून घेते मी. मस्त असं मिक्स करून घ्यायचंय. हे पहा शिजली का मेथी एकदम कमी होते ना. आता चवीत आपण बेसन पिठामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, मेथीच्या भाजीपुरतं थोडंसं मीठ घालून घेऊया. हे सैंधव मीठ आहे. एक दोन मिनटं तरी आपण ही भाजी अशी शिजू द्यायची आहे. नंतर आपण बेसन घातलं का तेव्हा पण शिजते, तेव्हा लगेच जास्त नाही शिजवली तरी चालते. बघा आपण नुसती मेथीची भाजी केली ना तर ती खूप कमी होते, आणि असं बेसन घालून केली ना तर खूप जास्त होते.
तर हे पहा, छान अशी आपली मेथी बऱ्यापैकी शिजलेली आहे आणि बघा किती कमी झालेली आहे. आता त्यामध्ये आपण हे बेसन पीठ कालून घेतलेले आहे ना, ते घालून घेऊ. थोडं पाणी घालून घेऊ. तुम्हाला कितपत पातळ घट्ट करायचे ते त्यानुसार तुम्ही पाणी घाला, किती भाजी करायची त्याच्यावर. एकदम आपल्याला पातळ पण नाही करायची भाजी आणि जास्त घट्ट पण नाही करायची. आपल्याला भाकरी चपाती बरोबर खायची असेल तर थोडं पातळच ठेवायची. हे पहा, शिजल्यानंतर ते घट्ट होते ना. आता ही शिजू द्यायची आपल्याला, चांगली असं बेसन शिजू द्यायचं आहे. हे पहा, दोन तीन मिनटं आपण चांगलं शिजू देऊया बेसन आणि मग त्याला आपण तडका देणार आहोत. म्हणजे खूप छान अशी आपली ही बेसन आळण्याची रेसिपी तयार होते. आता हे जरा शिजू देऊया. हे पहा, आपण आता आपल्या मेथीच्या आळणाला तडका देणार आहोत. तर त्यासाठी बघा मी तेल गरम करून घेतले, त्यात मोहरी घालायची, जिरं घालायचंय भरपूर असं, लांबट असा मी लसूण चिरून घेतलाय तो पण घालायचा. छान असा वास सुटलेला आहे आपला या फोडणीचा, खूप छान असा तडका बसतो. तर हे पहा, आपला तडका तयार आहे. आता घालून घेऊ असा, बघा छान असं व्यवस्थित मिक्स करायचंय. बघा आपलं हे मेथीचं आळण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही माझी मेथीच्या आळणाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर एकदा नक्की करून पहा, खूप टेस्टी लागतं भाकरीबरोबर, चपातीबरोबर. तर आपली ही रेसिपी तयार झालेली आहे.